भाऊ, आपला विजय झालेला आहे. विजयानंतर पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे?
सर्वप्रथम आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय स्वर्गवासी अजितदादा पवार यांना हा विजय अ, समर्पित करतो.
भाऊ, खरं तर अ, हिसरे पंचायत समिती गणातनं आपण निवडणूक लढवत असताना त्या ठिकाणी बरेचसे उमेदवार रेसमध्ये होते. काय कसं काय निवडणुकीकडे पाहता तुम्ही?
नाही, मी परवा तुम्हाला बोलताना सांगितलं होतं, माझा विजय होईल तर विक्रमी मताने विजय होईल. माझी जो अ, माझी ही जी निवडणूक होती ती गोरगरीब जनतेने, सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली होती. त्यामुळं मला निश्चित अ, कसलीही भीती नव्हती. तुम्हाला परवाही सांगितलं होतं, कारण जनतेचा माझा विश्वास आहे, माझा जनतेवर विश्वास आहे.
कुठल्या मुद्द्यावर जनतेने तुमच्यावर एवढा विश्वास टाकला?
आणि सर्वसाम त्यांना विश्वास असा आहे की बुवा, त्यांना माहिती आहे भरत भाऊ आपल्या जवळचा कार्यकर्ता आहे, हे सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता आहे. आपण त्याला चोवीस तासात कधीही जाऊ शकतो, कधीही विचारू शकतो आणि हक्काने बोलू शकतो. म्हणून मला त्यांनी सगळ्यात जास्त मतं दिलेली आहे.
श्रेय कोणाला द्याल विजयाचं?
हे श्रेय गोरगरीब जनतेला श्रेय आहे सगळं. पूर्ण गणातील अं, जे बारा गाव आहेत त्या गोरगरीब जनतेला, सर्वसामान्य जनतेला हे श्रेय जातं.
खरं तर महायुतीच्या माध्यमातून आपण निवडणूक लढवत असताना अ, हिसरे गणामध्ये, हिसरे पंचायत समिती गणामध्ये जसं एक मोठ्या सभा म्हणा किंवा ही व्हायला पाहिजे तसं झालेलं दिसून नाही आलं. फक्त एक मला वाटतं एक सभा झाली.
नाही, दादा गेल्यामुळं एकतर आमचं डिस्टर्ब मूड कमी झालेला होता. त्यातनं मामाने करंजात एक सभा घेतली आणि फिसऱ्यात एक सभा घेतली. फार काही वेळ कमी असल्यामुळे फार काही वेळ मामांनाही देता आला नाही. जेवढा वेळ मिळाला मामांचा तेवढा वेळ घेऊन आम्ही ही निवडणूक लढवली.
तुम्ही कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढवली होती?
विकासाच्या मुद्द्यावर लढवली.
यामध्ये अं, माजी आमदार संजय मामा शिंदे, अं, भाजपा म्हणजे बागलगट आणि माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या युतीचा हे एकंदरीत विजयात फायदा झाला आहे?
शंभर टक्के. ज्यावेळी तुम्हाला ना आमची युती झाली त्याच वेळेस विजय फिक्स झाला होता आणि त्याच्यानंतर भाऊंनी मला सांगितलं की तुझ्या विजयाची जबाबदारी घेतली जा. त्याच्यामुळं एवढ्या विक्रमी मतांनी बावीसशे नऊ मतांनी मी निवडून आलो. एवढ्या मतांनी तुम्हाला ना आमच्या गणामध्ये हजार मतापेक्षा जास्त सीट कधी आतापर्यंत पं पंचायत समितीला निघलं नव्हतं. ते सीट आता तुम्हाला सांगतो सगळ्यात विक्रमी मतांनी निघाले.
विकासाची जी काय उर्वरित काम आहेत त्याला आता ती मार्ग लागतील.
शंभर टक्केच मी त्याच्यासाठी निवडून आलो आहे. सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी, सर्वसामान्याचा सा सामान्याला स बरोबर घेऊन मी ते काम करणार आहे.